नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर बघा, आपण परवा दिवशी एक पायपुसणी बनवली होती जुन्या गाऊनमधून आणि एवढं कापड बघा त्याचं उरलेलं आहे, तर त्याचा वापर आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्या ठिकाणी बघा, तिथं आपण कट करून घेऊ. तिथून बटणं वगैरे आहेत ना, तिथून कट करून घेऊ, म्हणजे आपला असा कापड बघा व्यवस्थित असा ओपन होईल. आता इकडेने बी आपण बघा हे करून घेऊ, शिलाई काढून घ्यायच्या. या ठिकाणी तुम्ही बघू शकता शिलाई काढून घेतलेली आहे तुम्ही. आता जे आपण दोन पीस कट करून घेऊ, म्हणजे दोन आयात किती चौकोन आहेत ना, ते आपण कट करून घ्यायचे आहे. ते सारखं करून घेऊ इथं वरती आपण अगोदर. बघा आता आपण मस्तपैकी तर एकदम सारखं करून घेतलं आहे. एक माप टाकायचं आहे, कारण इकडं क्रॉस आहेत बघा, फक्त त्यामुळे आपण मध्येच माप टाकायला लागणार आहे. इथं बघा रुंदी आपण घेतली आहे बारा इंच, अशा पद्धतीने बारा घेतली आहे. उंचीला घ्यायची आहेत बघा आपल्याला अकरा इंच, अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे बघा. जसं आखलं आपण ना तसं आपण कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा आपण कट करून घेतला आहे. आता या साईजचा आपल्याला बघा अस्तर कट करून घ्यायचं आहे. इथे मी साडीचं कापड घेतलं आहे, तुमच्याकडे असेल ते अस्तर तुम्ही घेऊ शकता. इथे बघा मी या पद्धतीने ठेवून कट करून घेऊ आपण. आता याची लांबी रुंदी तुमच्या आवडीनुसार तुम्ही वाटल्यास कमी जास्त पण करू शकता, पण तुम्हाला दाखवलं एक माप मी अंदाजे छोटेसं. आता याच्यामध्ये आपल्याकडे बघा फॉर्म वगैरे नाही आहे, तर आपण काय करणार आहोत, गोणी टाकणार आहोत. गोणी अशी डबल फोल्ड करायची गोणी.
याच्यावरती ठेवून आपण हे गोणी सुद्धा कट करून घेते. तर मी गोणी कट करून घेते. आता अशा पद्धतीने बघा आपण हे दोन्हीचे दोन पार्ट कट करून घेतले, साडीचे दोन पार्ट आणि गाऊनचे बघा दोन पार्ट असे आपण कट करून घेतले आहे. आता एक स्ट्रीप कट करून घेऊ आपण. स्ट्रीप तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकते. बघा इथं मी छोटे घेणार आहे, जास्त मोठे नाही घेणार आहे. नाही तर माप दाखवते मी. रुंदीला बघा इथं चार इंच घ्यायचे आहे आणि लांबीला घेतले आहे सोळा इंच. चला तुम्हाला स्टिचिंग दाखवते आता मी. ठिकाणी बघा आपल्याला चेन सुद्धा लागणार आहे, एक चेन पण घेतली आहे. माझ्याकडे छोटीशी एक लेस पडलेली होती, अशीच ती लेस सुद्धा या ठिकाणी आपण याचा वापर करणार आहे. चला तर आता या ठिकाणी बघा आपण एक गाऊनचा पीस आणि एक गोणी आणि एक बघा अस्तर कट केलं आपण ना साडीचं कापडाचं ते टाकून हे तिन्ही पण पार्ट बघा व्यवस्थित जॉईन करून घ्यायचे कडेकडे अगोदर शिलाई मारून बघा मला दाखवते मी कसं जॉईन करायचं. मी तर पिनअप वगैरे पण करू शकते. अगोदर कडेकडे शिलाई मारून घ्यायचं व्यवस्थित सारखं करून. बघा या ठिकाणी मी आता कडेकडे शिलाई मारून घेते. हाताने व्यवस्थित हे करायचं असं, म्हणजे आपलं गोळा वगैरे होणार नाही आणि फिनिशिंग पण छान येईल. तर बघा आता इथं आपण थोड्याशा उभ्या पण शिलाई मारून घेऊ, म्हणजे जो गोणी आहेत ना टाकेल ते वाजणार वगैरे नाही आणि व्यवस्थित सेट होईल बघा आपले. तुम्ही इथं बघा थोड्याशा आडव्या आणि उभ्या पण मारू शकते. आता बघा आपण हे एक्स्ट्राचं आहेत ना ते कट करून घेऊ गोणी वगैरे, पण ते अगोदर आपली बघा जी रुंदी आहेत ना तिथं आपण एक स्ट्रीप लावून घेणार आहेत. जी जास्त बाजू आहेत ती या साईडला बघा, आपली जी बारा इंच आहेत ना त्या साईडला थोडासा बॅकग्राऊंडमध्ये थोडासा आवाज येतो बघा. आता एक्स्ट्राचं आपलं जी गोणी वगैरे आहेत ना ते बाहेर निघलेलं आपण ते व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायचं. याचे काही धागे दोरे काही निघत नाही, पण मग ते बघा दिसायला पण चांगलं दिसतं. सेम याच पद्धतीने दुसरा सुद्धा पार्ट मी तयार करून घेणार आहे. दोन्ही पण पार्ट तयार झाले आहेत. तर इथं बघा स्ट्रीप लावण्यासाठी आपण इथं आता निशाण लावणार आहेत. या साईडने बघा चार इंचावरती आणि त्या साईडने चार इंचावरती सोडून पुढे बघा इथं असे निशाण लावायचे आहेत आपल्याला दोन्ही पण स्ट्रीपसाठी. खालच्या भागाला सुद्धा बघा आपण हे करून घेतलं आहे, आखून घेतलं आहे म्हणजे दिसण्यासाठी खडूनी मार्किंग करून घेतलं. नंतर बघा स्ट्रीप अशा डबल फोल्ड करायचे आपण कट केल्या आणि एक सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे. तर तुम्ही डबल शिलाई दिली तरी चालते बघा, अजून एक साईडने द्या.
चला आता बघा, कोणी बोलणार सुद्धा नाही की आपण गाऊनपासून बनवलं आहे, कारण खूप सुंदर नक्षी होती बघा पाना फुलां त्याच्यावरती. जिथं आपण निशाण केलं आहेत ना बघा तिथं वरती त्याच्यावरती स्ट्रीप ठेवून आपण शिलाई मारून घ्यायची आहे दुसऱ्या पार्टला सुद्धा. लेस लावताना बघा आपण एक इंच खालती लावायची आहे सोडून वरती, म्हणजे आपली चेनमध्ये जाणार नाही तो भाग लेसचा. आता इथं बघा चेन आपण ना उलटी ठेवायची आणि सरळ एक शिलाई मारून घ्यायची आहेत. रनर मी अगोदर टाकून घेतला आहे, तुम्ही नंतर पण टाकू शकता. बघा सरळ शिलाई मारून घेतली आहे. खालच्या साईडने कापड फोल्ड करायचं आणि सरळ एक शिलाई दाब टीप देऊन घ्यायची आहेत बघा याच्यावरती. तर बऱ्याच ताई विचारतात सुई किती नंबरची वापरता, तर सुई आपली रेग्युलर जी असते ना सोळा नंबरची तीच सुई या ठिकाणी मी वापरते, अजिबात काही मोडत वगैरे नाही, काहीच नाही. आता दुसऱ्या साईडला सुद्धा बघा दुसरा पार्ट आहे तो उलटा ठेवायचा, स्ट्रीप वगैरे व्यवस्थित आतमध्ये करायच्या आणि चेनच्या कडेकडे बघा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा बघा आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. खालच्या साईडला त्या साईडला कापड फोल्ड करायचं, एक दाबटीप देऊन घ्यायची आहेत. या ठिकाणी दोरा तुटला होता माझा, चला आता दाबटीप मारून घेऊ आपण. या ठिकाणी दाबटीप पण मारून झाले आहेत. इथं चेन थोडीशी आपली ओपन झाली आहे म्हणून इथं बघा मी शिलाई मारून घेतली, एक्स्ट्राची चेन कट केली. आता बघा आपल्याला तिन्ही पण साईडनी शिलाई मारून घ्यायच्या आहेत व्यवस्थित असे. आता या ठिकाणी बघा तिन्ही पण साईडने आपली शिलाई मारून झाली आहे. इथं डबल शिलाई मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. व्हिडिओ मोठा तर म्हणून दाखवलं नाही बघा. आता इथं आपल्याला बघा असं रनर थोडं साईडला करायचं, पिशवीमध्ये हात टाकायचा आणि बघा असे कोणे पकडायचे. तुम्ही चौकोन जरी कट केले तरी चालतील, पण चौकोन कट केले का खूप धागे दोरे निघतात ना, म्हणून बघा ही न कट करता आपण असा कॉर्नर आहेत ना एक ते दीड इंचावरती हा कॉर्नर पकडायचा आणि शिलाई मारून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने आपण आता दुसऱ्या साईडला सुद्धा बघा असं कॉर्नर पकडायचं आणि शिलाई मारून घ्यायची आहेत.
व्यवस्थित दोन्ही पण साईडला सारखी शिलाई आली पाहिजे. तर या ठिकाणी बघा आपली शिलाई मारून झाली. इथं कट न करता तुम्ही पायपिंग वगैरे सुद्धा करू शकता. आता व्यवस्थित बघा ओपन करून दाखवतो तुम्हाला आपली छोटीशी पर्स बॅग म्हणून कशी झाली ते दाखवतो तुम्हाला. अगदी टाकाऊपासून टिकाऊ. इथं तुम्ही कप्पा वगैरे सुद्धा बनवू शकता डबल. बघा जास्त मोठी पण नाही आणि छोटी पण नाही, सुंदर अशी आपली छोटीशी बॅग तयार झाली आहे. अगदी टाकाऊपासून टिकाऊ. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर बाय सगळ्यांना.